मधील कोट्यवधी महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहेत. आपल्या Sk Guruji या चॅनलवरती सर्व महिलांचं या ठिकाणी हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. लाडकी बहीण योजना जो काय जून हप्त्याची जी काय आपण वाट पाहत होतो तिची प्रतीक्षा आता आपल्याला या ठिकाणी संपलेली आहे. आपल्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर आपल्याला खाते चेक करायचे आहे. आपल्या खात्यावरती बघा जे काही जून महिन्याचा हप्ता आहे, जो हप्ता आपल्या खात्यावरती टाकण्यास सुरुवात झालेली आहे. पहा, अतिशय महत्त्वाची लाडक्या बहिणीसाठी आणि कोट्यवधी महिलांसाठी आनंदाची बातमी आपण आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा आर्थिक सहाय्याचं जे काही वितरण आहे मित्रांनो, ते या ठिकाणी चालू झालं आहे. राज्यामधील लाखो महिलांना लाभार्थ्यांना या योजनेमधून जून महिन्याची हप्त्याची जी काही रक्कम आहे ही आतुरतेने सगळेजण वाट पाहत होते, परंतु आता जी काही रक्कम आहे ती आपल्या खात्यावरती जमा झालेली आहे. खातं चेक आपल्याला करायचं आहे. आपल्या खात्यावरती 100% या ठिकाणी पैसे टाकण्यात आलेले आहेत. अतिशय उपयोगी आणि अतिशय महत्त्वाचे अपडेट मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. लवकरात लवकर बघा या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला खातं चेक करायचं आहे. लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन पुस्तक छापून आणायचं आहे आणि आपलं खातं चेक करायचं आहे. पहा, पैसे जर जमा झाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला पैसे जमा झालेत असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय जबरदस्त अपडेट मी या ठिकाणी आणलेली. पहा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे बघा लाडक्या बहिणींनी, आणि अशीच अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायची आहे आणि या व्हिडिओला लगेचच्या लगेच सगळ्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी लाईक करायचे बघा. आणि ज्यांना पण लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल, आपल्या बहिणींनी किंवा आपल्या मावशांनी ज्यांनी पण फॉर्म भरला असेल त्या नातेवाईकामध्ये हा व्हिडिओ लगेच शेअर करायचा आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. पहा, जे काय योजनेमधून जून महिन्याचा हप्त्याची आतुरतेने प्रतीक्षा करत होत्या त्यांची आता ही जी काय प्रतीक्षा आहे ही संपुष्टात आली आहे आणि आर्थिक सहाय्याचं वितरण प्रक्रिया या ठिकाणी चालू झालेली. या योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक सबलीकरण मिळत आहे. तर बघा, अधिकृत घोषणा आणि वितरणची जी काय तारीख आहे ही आता आपल्यासमोर तयार झालेली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अधिकृत घोषणा करत सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील जून महिन्याचा हप्त्याचं वितरण 5 तारखेपासून या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. पहा, जरी पण तुम्हाला या ठिकाणी पैसे जमा झाले नसतील तर आपण बघा 8 तारखेपर्यंत या ठिकाणी वाट पाहायची आहे. तर लवकरात लवकर बघा 5 तारखेला या ठिकाणी पैसे पाठवले होते, परंतु या घोषणेमुळे राज्यभरातील लाखो महिलांमध्ये आनंदाची लाट पसरली होती. पैसे आणणार, पैसे आणणार. मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी असे स्पष्ट केले की या वितरण प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विलंब किंवा उशीर होणार नाही. सर्व पात्र महिलांना त्यांच्या हक्काचे पैसे वेळेवर मिळतील यासाठी प्रशासनाची तयारी पूर्ण या ठिकाणी चालू आहे, असं जे काय आश्वासन हे मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं होतं. आणि 5 तारखेला ज्यांना पैसे नव्हते आले त्यांना बघा या ठिकाणी कालपासून, आजपासून आणि उद्यापासून या ठिकाणी पैसे खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे.
ज्या पण महिलांना या ठिकाणी पैसे भेटले नसतील तर त्यांनी या ठिकाणी आपलं व्यवस्थित खातं चेक करायचं आहे, पुस्तक छापायचं आहे आणि बघायचं आहे की पैसे जमा झाले का नाही. आणि काही काही ठिकाणी बघा डायरेक्ट 3000 रुपये जमा होणार असं या ठिकाणी माध्यमांमधून आपल्याला समजत होतं. जे काय आर्थिक सहाय्याचं स्वरूप आणि वितरण पद्धती, प्रत्येक पात्र महिलाला जून महिन्यासाठी जे काही 1500 रुपयाची मदत आहे ती दिली जाते. बघा ही रक्कम सर्व लाभार्थी महिलांच्या आधार कार्डशी जोडलेल्या, बघा ज्यांचं पण खातं आधार कार्डला लिंक नाही त्यांनी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. बघा आधार कार्डशी जोडलेल्या बँक खात्यामध्ये थेट ट्रान्सफर केली जाणार आहे. बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्याला आपण DBT या पद्धतीमुळे पैशाचं वितरण अतिशय पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त चालू होतं. या पद्धतीमुळे मध्यस्थांची गरज नसते आणि पैसे डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये जमा होतात. सरकारच्या या डिजिटल पद्धतीमुळे वितरण प्रक्रिया अधिक जलद आणि कार्यक्षम झालेली आहे, आपल्या सगळ्याला माहिती आहे. बघा आता मध्ये जे काही भ्रष्टाचार होणार होता तो डायरेक्ट या ठिकाणी बंद झालेला आहे. म्हणजे डायरेक्ट कंपनी टू ग्राहक, म्हणजे डायरेक्ट या ठिकाणी सरकारकडून पैसे डायरेक्ट आपल्या माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा होणार. आणि जे काही मित्रांनो विभागावर निधीची व्यवस्था आहे, या हप्त्याच्या वितरणासाठी आवश्यक निधीची व्यवस्था करण्यात शासनाने विविध विभागामधून निधी एकत्रित केला आहे आणि आदिवासी विकास विभागाकडून 335 कोटी रुपयाची या ठिकाणी तरतूद सुद्धा करण्यात आलेली पहा. तसेच सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून 410 कोटी रुपयांचा निधीची व्यवस्था करण्यात आली आहे. या एकत्रित निधीला शासनाची औपचारिक मंजुरी मिळाल्यानंतर वितरणाची प्रक्रिया चालू करण्यात आलेली पहा. या निधीच्या व्यवस्थेमुळे योजनेमध्ये सुरळीत कार्यान्वित हातभार सुद्धा या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर वितरण प्रक्रियेची कालमर्यादा 5 जुलै 2025 पासून सुरू झालेली ही जी प्रक्रिया 7 जुलै 2025 पूर्ण पर्यंत म्हणजे 7 तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत बघा पूर्ण करण्याचं नियोजन आहे. ज्यांना पण पैसे भेटले नसतील त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत सगळे पैसे या ठिकाणी जमा होऊन जातील. या 3 दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या काही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या महिलांच्या खात्यावरती हे सगळे पैसे जमा होणार आहे. पहा ज्या पण आधार कार्डशी लिंक आहे बघा बँक खातं, त्यामध्ये DBTद्वारे पैसे जमा केले जातील आणि प्रशासनाने या कालमर्यादेचं काटेकोरपणे पालन करण्यासाठी सर्व यंत्रणा तयार ठेवली आहे. बँकिंग प्रणालीशी समन्वय साधून वितरण प्रक्रिया सुरळीत चालवण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना चालू केलेल्या आहेत. पहा या नियोजनामुळे लाभार्थ्यांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळण्यास मदत होणार आहे. आणि ज्या पण महिलांना या ठिकाणी पैसे भेटले नसतील तर बघा तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीत. पहा काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास तांत्रिक अडचण आल्यास अशा उर्वरित महिलांच्या खात्यामध्ये 8 जुलै 2025 पर्यंत पैसे जमा होतील असं सांगण्यात आलं आहे. या पर्यायी व्यवस्थेमुळे कोणत्याही लाभार्थ्याला आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावं लागणार नाही असं या ठिकाणी आपल्याला कळालेलं आहे. तांत्रिक समस्या उद्भवल्यास तात्काळ निराकरण करण्यासाठी तंत्रज्ञाची टीम सज्ज ठेवण्यात आली. पहा ज्या तांत्रिक अडचणी ती तांत्रिक अडचण दूर करण्यासाठी एक तांत्रिक टीम या ठिकाणी सज्ज ठेवण्यात आलेली पहा. या व्यवस्थेमुळे वितरण प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा उशीर होणार नाही किंवा विलंब होणार नाही, असं या ठिकाणी सरकारच्या दूरदर्शी नियोजनामुळे योजनेला यशस्वी अंमलबजावणीमध्ये मदत होणार आहे. ज्या पण लाभार्थी लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शन म्हटलं तर जर लाभार्थीला अजूनसुद्धा पैसे मिळाले नसतील तर 8 जुलैपर्यंत धीर धरून बघा, वाट पाहायची आपल्याला की असं नाही समजायचं की आता पैसे मिळणार नाही, तर 8 जुलैपर्यंत धीर धरून प्रतीक्षा करणं योग्य राहील. या दरम्यान आपलं बँक खातं नियमितपणे आपल्याला तपासून पाहायचे बघा, खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही याची खात्री करून घ्यायची. कोणत्याही प्रकारची समस्या आल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधायचा आपल्याला. तसेच आधार कार्ड आणि बँक खाते याचं लिंकिंग झालं आहे का नाही याची सुद्धा आपल्याला खात्री करायची आहे. या सर्व बाबीचं नियमित पालन केल्यास योजनेचा पूर्ण फायदा घेता येईल. ज्यांना पण पैसे आले नसतील त्यांनी 8 तारखेपर्यंत या ठिकाणी वाट पाहायची आहे. लाडक्या बहिणींचा आपल्या सर्वांना माहिती खूप फायदा होत आहे. आर्थिक सहाय्याची योजना नसून महिला सबलीकरणाची एक व्यापक दृष्टिकोन हे सरकारचा मुख्य उद्देश आहे. ज्या पण लाडक्या बहिणींना पैसे जमा झाले नसतील त्यांनी आपलं बँक खातं तपासायचं आहे आणि जे काही आपलं आधार कार्ड आहे ते लिंक झालं का नाही हे सुद्धा आपल्याला चेकिंग करून ठेवायचं आहे. आणि अतिशय महत्त्वाची अपडेट मी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत पहा, तुमचा जिल्हा टाईप करा आणि तुम्हाला पैसे भेटले का नाही हे सुद्धा टाईप करा, किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले की नाही हे सुद्धा आपल्याला समजून जाईल. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तुमचा जिल्हा या ठिकाणी टाईप करा की तुम्हाला जमा झाले का नाही हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला समजून जाईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Sk Guruji या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना नक्कीच पाठवून द्या.